कारे कारे का का ना रिक्वेस्ट केली आम्ही पाऊस पडला चिखल काय करायचं विनंती करत होतो आम्ही काय चुकीचं वा नाही काय नाही ते बी आमचे बांधव दिली परवानगी त्यांना द्या आम्हाला परवानगी द्या रस्त्याला द्यायला आम्ही का लांब नाही चुराचा बांधायला बांध नाही चालू आहे રામધ ગંગાધર તાલુકુટે અને સોશિયલ મીડિયા વિનોદ હા વિનો વિનોદોન ગાડિયા